नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे संदीप भाऊ धनगर यांच्याकडे उद्या उद्या सकाळी म्हणजेच रविवारी सकाळी मोठी गाडी येणार आहे शेळ्यांची. तर आपण माप बघू शकता शेळ्यांचं. शेळ्यांचं माप एक नंबर आहे. ह्या गाडीमध्ये पूर्ण दीडशे शेळ्या असणार आहे. त्यामध्ये गाभणी, खाली शेळ्या आणि पाटा पण असणार आहे. तरी आपणास कोणास शेळ्या जर घ्यायच्या असेल तर आपण संदीप भाऊ धनगर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्या आपण बघू शकता, शेळ्या काठेवाडी जंगलातील शेळ्या आहे आणि शेळ्या ह्या एक नंबर आहे. आपण बघू शकता उद्या त्यांच्या गोठ्यावरती ही गाडी उतरणार आहे. आणि जर कुणाला नवीन शेळ्या घ्यायच्या असेल तर आपण संदीप भाऊ धनगर यांच्याकडे जाऊ शकतात. संदीप भाऊ धनगर हे एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या यांच्याकडे असतात आणि गॅरंटी पण फुल गॅरंटी यांच्याकडून भेटत असते. मित्रांनो, आपण बघू शकता संदीप भाऊ धनगर यांच्याकडे जी उद्याकडे गाडी येणार आहे त्या गाडीतील ह्या पूर्ण शेळ्या आहे. आणि कोणाला जर नवीन चालू करायचं असेल तरी त्यांना ते पूर्ण मार्गदर्शन सुद्धा करत असतात. बघू शकता आपण चाळीसगावमध्ये ही गाडी उद्याकडे येणार आहे संदीप भुयांच्या छळवरती. तर आपणास कोणास घ्यायचे असेल तर आपण ह्या शेळ्या घ्यायला जाऊ शकता, बघायला जाऊ शकता. आणि जर आपलं यूट्यूब चॅनल बघून जर कुणी गेलं तर संदीप भाऊ हे स्पेशल डिस्काउंट सुद्धा त्यासाठी देणार आहे. मित्रांनो, आपण बघा आणि संदीप भाऊ यांच्या गोट्यावरील शेळ्या खरेदी करा. ह्या शेळ्या गॅरंटेड असतात, पूर्ण गॅरंटी देत असतात. आणि आपण गॅरंटीच्या शेळ्या जर कोणाला घ्यायच्या असेल तर आपण संदीप भाऊ धनगर यांच्याकडे जाऊ शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.